पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात मांत्रिक आणून महिलेवर तंत्रमंत्र करणाऱ्या डॉक्टर सतीश चव्हाणवर जादूटोणा प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल रात्री उशिरा अलंकार पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि एकूणच या संदर्भात सध्याचे अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर थेट पुण्याहून आपल्या सोबत आहेत. नितीन, जादूटोणा कायद्याअंतर्गत अखेर या डॉक्टरवरती गुन्हा दाखल झालेला आहे. जे प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी रुग्णालयात उपलब्ध होते त्यावेळेस त्या प्रत्यक्षदर्शींशी तुमचा काही संवाद झालाय का, किंवा डॉक्टरांशी तिथल्या त्या रुग्णालयातला काही संवाद झालेला आहे का, आणि पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे?
स्वाती, हा सर्व धक्कादायक प्रकार काल उघडकीस आलेला होता. काल दुपारी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते या ठिकाणी होते, मंगेशकर रुग्णालयामध्ये होते आणि त्यानंतर पहिल्यांदा अंधश्रद्धा निर्मूलन समितीने याविषयी अलंकार पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती आणि त्यानंतर मृत महिला ज्या आहेत सोनावणे, त्यांच्या भावानं महेश जगतापनं देखील अलंकार पोलीस स्टेशनला तक्रार दिली. अलंकार पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल झालेला आहे कारण मंगेशकर रुग्णालयामध्ये या महिलेचा मृत्यू झाला होता आणि हे रुग्णालय अलंकार पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतं. त्यामुळं नातेवाईकांच्या तक्रारीवरून रात्री उशिरा जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. डॉक्टर चव्हाण यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झालेला आहे. पुढे तपासामध्ये जो तांत्रिक किंवा मांत्रिक आणण्यात आलेला होता त्याच्यावरती देखील गुन्हा दाखल होईल किंवा त्याला देखील आरोपी केलं जाईल. मात्र मंगेशकर रुग्णालयाचा यामध्ये काय रोल आहे, कितपत सहभाग आहे आणि त्यांच्यावर काय कारवाई होणार किंवा त्यांची चौकशी होणार का, हे पोलीस तपासात स्पष्ट होईल किंवा पोलीस त्याच्याबाबत निर्णय घेतील. दुसरी एक महत्त्वाची घटना या प्रकरणामध्ये घडलेली आहे. राज्याच्या आरोग्य विभागानं देखील या सर्व प्रकाराची किंवा घटनेची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी देखील चौकशी सुरू केलेली आहे. पुणे महापालिकेला चौकशी करण्यास सांगण्यात आलेलं आहे आणि 3 डॉक्टरांचं पथक त्यासाठी नेमण्यात आलेलं आहे. हे डॉक्टर चव्हाण नर्सिंग होम यांची चौकशी करेल, त्याचबरोबर मंगेशकर रुग्णालय त्यांची देखील चौकशी करणार आहे. यामध्ये स्वाती दोन महत्त्वाच्या घटना होत्या की एक जादूटोणा किंवा तंत्रमंत्र करणं, त्या प्रकरणात आता तर गुन्हा दाखल झालेला आहे. नातेवाईकांची एक यात सर्वात दुसरी महत्त्वाची मागणी होती की सोनवणे यांचा जो मृत्यू झालेला आहे त्यासाठी मंगेशकर रुग्णालय जबाबदार आहे की चव्हाण यांनी हलगर्जीपणे सुरुवातीचे काही दिवस त्यांच्या रुग्णालयामध्ये हलगर्जीपणे त्यांच्यावरती उपचार केला, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला, याची चौकशी करण्याची नातेवाईकांची मुख्य मागणी होती आणि ती मान्य झालेली आहे. आरोग्य विभागाने ही चौकशी सुरू केलेली आहे. त्यामुळं या धक्कादायक घटनेवरती आता कारवाई चौकशीच्या रूपाने आणि गुन्हा दाखल नंतर कारवाई तरी सुरू झालेली आहे. नातेवाईकांसाठी निश्चितच दिलासा देणार ही बाब असणार आहे. स्वाती.
नक्कीच नितीन, तर कारवाईला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता पोलीस प्रशासन हे प्रकरण कशा पद्धतीने हाताळतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या अपडेटसाठी.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.